मी सर्व गणेश मंडळांना आणि त्यांच्या नेत्यांना विनंती करतो, डीजे वाजवू नका, गरज नाही. तुम्हाला हवे असल्यास चाळीसगाव बँड किंवा वैजापूर बँजोला बोलवा, पण डीजेला नाही. आणि जर पैसे कमी पडले तर मी इथे आहे, माझी बॅग नेहमीच उघडी असते, असे बोलून छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतलाय. गणेश उत्सवानिमित्त त्यांनी शहरातील काही मंडळांना भेटी दिल्या, तेव्हा समोर बसलेल्या लोकांना हसवण्यासाठी त्यांनी हे उद्गार काढले होते. पण थोड्याच वेळात त्यांचं हे भाषण सोशल मीडियावर व्हायरल झालं आणि पुन्हा एकदा शिरसाट अडचणीत आले. पावसाळी अधिवेशनाच्या वेळी त्यांचं बॅग प्रकरण चांगलंच गाजलं होतं. त्यानंतर विरोधकांनी शिरसाटांचे एक एक करत कारनामे बाहेर काढून त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्नही केला होता. मात्र तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांना अभय दिलं होतं. पण आता खुद्द भाजपकडूनच त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं बोलल्या जात आहे. पण नेमकं कसं आणि का? शिरसाट हे तर फडणवीस सरकारमधील एक मंत्री आहेत, मग असं असतानाही त्यांना बाजूला का केलं जात आहे? पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तर मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे की राजकारणात निवडणूक ही किती महत्वाची असते. त्यात गेल्या वर्षभरात महाराष्ट्राने दोन प्रमुख निवडणुकाही पाहिल्यात. पण आता पुन्हा एकदा मोठ्या प्रतीक्षेनंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत. त्यामुळे राज्यातील प्रत्येक पक्षाने स्वतःची रणनीती आखायला सुरुवात केली आहे. त्यात भाजप आघाडीवर आहे. मुंबई, पुणे, नाशिक बरोबरच आता छत्रपती संभाजीनगरची महापालिकाही ताब्यात घ्यायची आहे आणि त्या अनुषंगाने भाजपनं फिल्डिंग लावायलाही सुरुवात केली आहे. मुंबईत त्यांच्या विरोधात ठाकरे बंधूंची युती आहे, तर पुण्यात त्यांचेच मित्रपक्ष त्यांना झुंज देऊ शकतात. आणि नाशिकमध्येही ठाकरेंचे नेते फोडल्यानंतर तेथेही भाजपची ताकद बरीच वाढली आहे. पण छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपला महापालिका ताब्यात घ्यायची असेल तर त्यांना प्रस्थापित शिवसेनेला डॅमेज करावं लागणार आहे. मात्र यावेळी त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवायचा असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यात मंत्री संजय शिरसाट मोठा अडथळा ठरत आहे. कारण एकतर त्यांच्याकडे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे, ज्याचा उपयोग करून ते जिल्ह्याचं पूर्ण राजकारण स्वतःभोवती फिरवत आहेत. आणि दुसरा मुद्दा, ते जिल्ह्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांना मदत करत नसल्याचा आरोपही त्यांच्यावर होतोय. त्यामुळे त्यांना बाजूला करण्याची मागणी भाजप कार्यकर्त्यांकडून केली जाते. त्याचबरोबर जिल्ह्यात शिवसेनेचा एक खासदार आणि आमदार आहेत, त्यामुळेही इथे भाजपपेक्षा शिवसेनेचीच ताकद जास्त आहे. पण गेल्या काही दिवसांपासून मंत्री शिरसाट हे त्यांच्या बेताल वक्तव्यामुळे आणि त्यांच्यावर होणाऱ्या भ्रष्टाचारांच्या आरोपांमुळे अडचणीत सापडले आहेत. रविवारीही त्यांनी शहरातील एका गणेश मंडळाच्या कार्यक्रमात बोलताना पैशाची कमी असेल तर मला सांगा, माझी बॅग उघडीच आहे, असं मिश्किल विधान केलं होतं. या विधानानं कार्यक्रमात बसलेली मंडळी खळखळून हसली. मात्र काही वेळातच शिरसाटांना त्याची किंमतही चुकवावी लागली. कारण ज्यावेळी शिरसाट छत्रपती संभाजीनगरमध्ये भाषण देत होते त्याचवेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार rohit pawar हे एका पत्रकार परिषद घेत होते, ज्यामध्ये त्यांनी मंत्री संजय शिरसाटांवर केलेल्या आरोपांसंबंधित 12,000 पाणी पुरावे दाखल केले.
त्यामुळे शिरसाटांच्या मंत्रिपदावर राजीनाम्याचं सावट पसरताना दिसतंय. खरं तर यामागे फडणवीसांची चाल असल्याचं बोलल्या जात आहे. कारण 18 ऑगस्टला जेव्हा rohit pawar यांनी पत्रकार परिषद घेऊन मंत्री शिरसाट यांनी सिडकोचे अध्यक्ष असताना 5,000 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप केला होता आणि त्यांच्या चौकशीची मागणी सुद्धा केली होती, तेव्हा फडणवीसांनी स्वतःला सेफ ठेवत रोहित पवारांनी पुरावे द्यावेत तरच चौकशीवर विचार केला जाईल असं सांगितलं होतं. या विधानाची क्रोनॉलॉजी समजून घेतली तर लक्षात येतं की शिरसाटांना उघड पाडण्यासाठी खुद्द फडणवीसांनीच पवारांना आमंत्रण दिलं होतं आणि त्यानुसार पवारांनीही 12,000 पानी पुरावे गोळा करत मीडियासमोर ते उघडे केले. विशेष म्हणजे इतक्या कमी वेळात पवारांनी इतके पुरावे कोठून आणले हा देखील एक प्रश्न समोर येतोय. मात्र त्यांच्या पुराव्यांमुळे आमदार संजय शिरसाट यांचं मंत्रिपद काढून घेण्यासाठी फडणवीसांना मार्ग मोकळा झाला. कारण एकनाथ शिंदे यांनी दिल्ली दौरा करून त्यांचे हात बांधून ठेवले होते. त्यात अजित पवारांच्याही आमदारांची फक्त खांदेपालट केल्यामुळे शिरसाटांचा राजीनामा घेणं अवघड झालं होतं. जर मुख्यमंत्र्यांनी रोहित पवारांच्या आरोपांवरून थेट शिरसाटांचा राजीनामा घेतला असता तर त्यांना शिंदेच्या नाराजीला सामोरे जावं लागलं असतं. पण आता त्यांच्यावर मुख्यमंत्र्यांनी तोडगा काढल्याचं बोललं जात आहे. ते पवारांच्या पुराव्याचा हवाला देऊन शिरसाटांचं मंत्रिपद काढून घेऊ शकता आणि एकदा का मंत्रिपद गेलं की पालकमंत्रीपदही खाली होईल. त्यावर अतुल सावेला बसून पुन्हा एकदा संभाजीनगरचं राजकारण भाजपच्या वाटेने वळवण्याचा प्लॅन तयार करण्यात आलाय. त्यातच इतकं सगळं झाल्यावर शिरसाटांची लोकप्रियताही मलिन होऊ शकते आणि त्याचा सरळ सरळ फायदा हा महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपालाच होईल, अशी भाजप आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची रणनीती असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजे एक घाव दोन तुकडे, एकीकडे महापालिकाही येते आणि दुसरीकडे शिरसाटांपासून मुक्ती. त्यामुळे यावेळी मंत्री संजय शिरसाटांना घरचा आहेर दिला जाण्याची दाट शक्यता आहे. बाकी तुम्हाला यावर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.